होणं आणि तेच राजपत्र जसंच्या तसं किंवा थोड्याफार बदलांनी जे काय असेल त्याच्याबद्दल तुम्ही प्रत्यक्ष लाभार्थी बाधित असाल तर ते तुम्ही पडताळणी करून पाहू शकता. पण राजपत्र स्थानिक वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध झाल्यानंतर संविधानिक कायदेशीर अपरिहार्यता काय काय असतात, उद्भवतात, याचा संपूर्ण उहापोह याबद्दलचं खलबत निश्चितच आपण वकील मंडळींबरोबर, कायदे पंडितांबरोबर करताल अशी मी आशा बाळगतो. कारण का विषय कसा आहे की ज्यावेळेस एकूण नुकसान भरपाईचा ज्यावेळेस प्रश्न येतो तर त्यावेळेस तारखा अत्यंत महत्त्वाच्या आहेत. मग ती परियोजना किंवा ती योजना प्रसिद्ध झाली त्या दिवसापासून का गाव यादी आली त्या दिवशीपासून किंवा गट यादी आली त्या दिवशीपासून, बरं हे सगळं संकेतस्थळावरती आलं त्या दिवशीपासून का स्थानिक वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध झालं त्या दिवशीपासून आपणास नुकसान भरपाई लागू होते आणि त्या अनुषंगाने तुमच्या ती पदरात पडूसपर्यंत म्हणजे एकूण नुकसान भरपाई तुमच्या खात्यावरती जमा होऊसपर्यंतचं दरसाल दर शेकडा दराने जे काही व्याज निश्चित केलेला आहे तर तो कार्यकाळ हा त्या तारखांपासूनचा महत्त्वाचा आहे. लक्षात आलं का? त्या अनुषंगाने ह्या तारखा देखील अत्यंत महत्त्वाच्या आहेत, कारण का बरेच गोष्टी आहेत ज्याचा उहापोह तुम्ही संबंधित तज्ज्ञ वकील मंडळींशी किंवा कायदे पंडितांशी करून त्याबद्दल तुम्ही जाणून निश्चिंत होऊ शकता. राजपत्र स्थानिक वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्यानंतर संविधानिक कायदेशीर अपरिहार्यता तज्ज्ञ वकील मंडळी, कायदे पंडित यांना एकदा विचारून घ्यावी अशा आशयाने आपलं आज चर्चा आहे. त्यावरती प्रश्न होता तर सकारात्मक त्यांनी होय म्हणून 95% लोकांनी तिथं मत प्रदर्शन केलेलं आहे आणि 5% लोकांनी नाही म्हणून नकारात्मकतेने त्यांचं मत प्रदर्शन केलेलं आहे.
त्याच्यामध्ये SD Wadankar साहेब म्हणतायत नमस्कार, आशा करतो ते चार विभागांना पालथं करून विदर्भापासून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र तसेच कोकण दौरा करून सुखरूप परत त्यांच्या घरी पोचलेले असावेत. प्रसाद कुलकर्णी म्हणतायत की ज्यावेळेस राजपत्र त्याचवेळी त्या प्राधिकरणाला त्या गटामध्ये जाण्याची गव्हर्नमेंट परवानगी दिलेली अशी माझी माहिती. तुमची माहिती काय, माझी माहिती काय हे महत्त्वाचं नाही आहे. लक्षात आलं का? वेळ काळ गरज पडली तर तुम्हाला अशा सगळ्या सल्लामसलतीसाठी अगदी हरकतींवरती तुमचं गाऱ्हाणं किंवा मत मांडण्यासाठी देखील तुम्हाला एखाद्या निष्णात, काय म्हणू शकतो त्याला आपण, कायदे तज्ज्ञाची, वकिलाची गरज पडू शकते. तर त्या अनुषंगाने तुम्ही तसा तुमचा तो लीगल कन्सल्टंट म्हणजे तुमचा कायदेशीर सल्लागार म्हणून तुम्ही एखाद्याची काय म्हणू शकता त्याला अपॉइंटमेंट म्हणजे एकाला दिशानिर्देशित करायला देखील काय हरकत नाही, असं माझं तरी वैयक्तिक मत आहे. कारण का फार लांबलचक, वेळखाऊ आणि किचकट प्रक्रिया असणार का नसणार असं आज आपण नेमकं सांगू शकत नाही. कारण 1956च्या कायद्याची काही कलमं, 2013च्या कायद्याची काही कलमं, आलं लक्षात. आता आपली फटफजिती इथूनच सुरुवात आहे की आपल्याला नेमकं कळायलाच काय मार्ग नाही की बाबा नेमकं काय अपरिहार्थ आहेत किंवा काय अपरिहार्थ नाही.